रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या चौथ्या दिवसाची सुरुवात आपण या ठिकाणाहून केलेली आहे. काल रात्री आपण विश्रांतीसाठी नर्मदा मंदिर आश्रम कांकरिया या ठिकाणी आसन लावलं होतं आणि आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. 6:30 वाजता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी, पुढच्या परिक्रमेच्या प्रवासासाठी आपण सुरुवात केलेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमाच्या शेजारून असा हा गावागावातला रस्ता आहे. हे बघा, या ठिकाणी आश्रम आहे. आश्रमाच्या जवळूनच शेजारून एक रस्ता आलेला आहे, तर त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. आजही आपल्याला साधारण 3-3.5 किलोमीटर मैयाचा किनारा दिसणार नाही असं इथल्या महाराजांनी सांगितलेलं आहे. मैयाचं दर्शन हे बघा अशा पद्धतीने थोडं थोडं होत राहील. किनाऱ्याचं दर्शन जिथं जिथं होईल तिथं आपण दर्शन घेत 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 पुढं जाणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या आश्रमापासून साधारण अर्धा किलोमीटर आपण आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर असे छोटे छोटे आश्रम आपल्याला भरपूर लागतात, ज्या ठिकाणी सोय केलेली असते आपली. असे हे छोटे छोटे आश्रम लागतात आपल्याला जाता जाता. कुठे ना कुठेतरी सर्व गोष्टींची व्यवस्था ही नर्मदा मैयानी प्रत्येकाची केलेली असते. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडं पुढं आल्यावर बघा दोन रस्ते लागलेत. या फिल्टरच्या पलीकडून एक रस्ता गेलेला आहे आणि इकडून एक रस्ता गेलेला आहे. तर आता दोन रस्त्यापैकी रस्ता ओळखायचा कसा, तर बघा या रस्त्यावरती असे आपल्याला खुणा लावलेल्या आहेत कापडाच्या आहे, दिसतात पाठीमागून सुद्धा. इथून पाठीमागून आपण आलो होतो. तर ज्या रस्त्याला अशा काही खुणा दिसतील तो रस्ता आपल्यासाठी आहे असं लक्षात ठेवायचं आहे. अशा खुणा घेत घेत नर्मदा मैयाचे संकेत घेत घेत आपल्याला जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे बघा या ठिकाणी सुद्धा हा रस्ता इकडं गोल वळालेला आहे पाठीमागे जायला, पण इथं आपल्यासाठी मार्गदर्शक खुणा मैया भक्तांनी लावलेल्या आहेत. या शेताच्या कडेकडेने आपल्याला या खुणांच्या सहारे जायचं. आता मी गेलेलो नाही आहे, पण 100% असंच असणार आहे, कारण आत्तापर्यंत आलेले अनुभव सगळे असेच होते. त्यामुळे आपण या मार्गाने वाटचाल करतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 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 अशा प्रकारे आपण कपाशीच्या शेताच्या शेजारून शेजारून नर्मदा मैयाचा नामस्मरण करत करत चाललेलो आहोत. या ठिकाणी शेतीसुद्धा खूप चांगली आहे बघा, किती मस्त शेती आहे बघा. टेबल प्लॉट आहे, एक सलग प्लॉट आहे बघा, काळी भोर जमीन आहे, सुपीक आहे. इकडली शेतीसुद्धा चांगली आहे नर्मदा मैयाच्या किनारी. आता बहुतेक ही पाऊलवाट पुढे एका रस्त्याला जाऊन भेटणार आहे आणि तो रस्ता पुन्हा डांबरे रस्त्याला जाऊन भेटेल असा एक अंदाज आहे. बघूयात पुढे काय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून बघा आपल्याला आता उजवीकडं वळायचं आहे. उजवीकडंच का, तर नर्मदा मैया ही आपल्या उजव्या बाजूनी वाहते आणि हा जो रस्ता आलेला आहे हा डाव्या साईडने आलेला आहे. शक्यतो उजव्या साईडकडेच वळायचं आहे आणि इथंही खुणा लावलेल्या आहेत बघा. आता उजव्या साईडलाच वळायचं आहे, पण कधी कधी उजव्या साईडला सुद्धा वळायचं नसतं. ते कधी, तर ज्यावेळेस तो उजव्या साईडला वळालेला रस्ता एखाद्या गावाच्या तटावरून असेल आणि तो नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती जात असेल तर तिथं गावात चौकशी करायची की हा रस्ता जो किनाऱ्यावरती चाललेला आहे तिथून गेल्यावरती पुढं परिक्रमा मार्ग आहे का. जर नसेल तर त्या ठिकाणी उजवीकडे फक्त वळायचं नाही. बाकी रस्ते लागले तर शक्यतो सगळेच रस्ते उजवीकडेच वळवतात आपल्याला आणि त्या उजव्या साईडनेच आपल्याला चालत चालत जायचे, आपल्याला तोच परिक्रमा मार्ग असतो. कधीही चुकले तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शेजारच्या रस्त्याने आपण आलेलो आहे. जागोजागी अशी आपल्याला थांबायची, विश्राम करायची व्यवस्था असते. त्यांच्या त्यांच्या टायमिंगमध्ये चाय प्रसादी, बालभोग वगैरे अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. त्यांचं टायमिंग आता संपलेलं असेल, ठीक आहे, पण अशी जागोजागी तुम्हाला अर्धा एक अर्धा किलोमीटरवरती व्यवस्था दिसते. आणि या ठिकाणी बघा मिरचीची सुंदर अशी शेती आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत साधारण 3 किलोमीटर आपण या शेताच्या कडेकडेने कडेकडेने मस्तपैकी शेती बघत चाललेलो आहे. बघा अशा प्रकारचे छोटे छोटे आश्रमसुद्धा रस्त्यामध्ये लागतात. निर्गुणकुटी निवास, अनिल बिर्ला, बाजीराव सैनिक, सामाजिक कार्यकर्ता, असे छोटे छोटे आश्रमसुद्धा लागतात या ठिकाणी परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी. आता सगळे परिक्रमावासी पुढे मार्गावरती गेलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या वाटेने आपण साधारण 4 ते 4.25 किलोमीटर आपल्या आश्रमापासून आलेलो आहोत, ज्या ठिकाणी काल विश्रांती घेतली होती. आजचा सर्व रस्ता शेताच्या कडेकडेने आतापर्यंत लागलेला आहे आणि पुढं आपल्याला बालभोगसाठी हे आश्रम लागलेला आहे. काय आश्रमाचं नाव आहे ते बघूयात. गौरी अन्नक्षेत्र आश्रम, ग्राम रावेर. समोर रावेर गाव आहे साधारण 1 ते 1.5 किलोमीटर वरती, त्याच्या अलीकडे हे आश्रम लागते. आतमधून बघूयात आश्रम कसं आहे ते. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत. सुंदर असा आश्रम आहे बघा.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बालभोग घेऊन आपण आता पुढे रावरखेडीला चाललेलो आहे. रावरखेडी गाव हे थोडंसंच पुढं आहे इथून साधारण 1 किलोमीटर वरती. तिथे आपल्याला रामेश्वरम मंदिर आणि बाजीराव पेशव्यांची समाधी आहे, त्या ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यायचंय. असा शेताच्या शेजारून शेजारून हा रस्ता आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं गौरी अन्नक्षेत्रामध्ये बालभोग घेतल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यावरती या ठिकाणी बघा गाव सुरुवात झालेली आहे. हे रावेर गाव आहे. या ठिकाणी लिहिलंय बघा, श्रीमंत बाजीराव पेशवा प्रथम समाधी रावेर. ती समाधी आपल्याला बघायची आहे. गावात आल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा आश्रम आहे बघा. आश्रमाचं बोर्ड इथं आहे, महानंद आश्रम, ग्राम रावेर, बाजीराव पेशवा. परिक्रमावासियों के लिए चाय नाश्ता सेवा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत रामेश्वरम मंदिर शोधतोय आपण गावात. अतिप्राचीन मंदिर आहे. या ठिकाणाहून आलोय आपण सरळ सरळ चालत. असंच आपल्याला हे रावेरखेडी गाव आहे, पण इथं आतमध्ये एक रस्ता गेलाय बघा, रामेश्वरम मंदिराकडे जायचा हा रस्ता आहे. रामेश्वरम मंदिराकडे जाताना बघा शिवलिंग बनवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पुढे एक अख्खं गाव लागणार आहे आपल्याला, ज्या ठिकाणी पूर्ण शिवलिंगच बनवले जातात. या पायऱ्या चढत चढत वरती गेल्यावरती मंदिर आहे. जाऊयात मंदिरामध्ये.
मला म्हणले आपण दोघं संग जाऊन मी तिथे शोधतो.
या पायऱ्या आपण चढून वरती आलोय. वरती आल्याला बघा इथं या ठिकाणी एक छोटासा आश्रम आहे रामेश्वरम मंदिराच्या शेजारीच. शिवलिंग आहे, मा नर्मदा मैया पण आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिराचा परिसर खूप मनमोहक आहे, अतिसुंदर असा परिसर आहे. फुलांनी पुष्पांनी बहरलेला परिसर आहे बघा. चालून चालून जो थकवा आलाय तो एका क्षणात या ठिकाणी जातोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचं पूर्ण दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं आहे. नमामि देवी नर्मदे. अति प्राचीन असं रामेश्वरम मंदिर. ओम नमः शिवाय. अति प्राचीन असं मंदिर बघा, रामेश्वरम मंदिर, रामेश्वरम शिवलिंग आहे. रामेश्वरम शिवलिंग बाजीराव पेशव्यांनी हे मंदिर बांधलं होतं. अप्रतिम मंदिर प्राचीन आहे. मंदिराची डागडुजी करण्याची आवश्यकता आहे. वरती जर गाभारा बघितला तर अप्रतिम गाभारा आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण आपल्या मुक्कामापासून 5 ते 5.5 किलोमीटर चालत आल्यानंतर रावेरखेडी गावामध्ये, रावेर गावाचं नाव आहे, खेडी म्हणजे गाव म्हटलं जातं. आपल्याकडे जसं वाडी वगैरे लावलं जातं आपण गावाच्या शेवटी, तसं रावेरखेडी म्हटलं जातं या ठिकाणी. या ठिकाणी पवित्र असं नर्मदा मैयाचं पात्र याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि या ठिकाणी बघा, या नर्मदा तीरीच बाजीराव पेशव्यांची समाधी आहे. आपण जवळ जाऊन बघूया. या ठिकाणी बघा, बाजीराव पेशव्यांची समाधी स्थळ आहे. त्या ठिकाणचा हा माहिती फलक आहे. सर्व माहिती या ठिकाणी सविस्तर अशी लिहिलेली आहे, तुम्ही पॉज करून वाचू शकता. आणि या ठिकाणी हे पवित्र अशा पिंपळाच्या वृक्षाखाली समाधी स्थळ आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. जय श्रीराम, जय हनुमान. मनमोहक असं ठिकाण आहे असं वाटतंय. काही वेळासाठी या ठिकाणी आपण नर्मदा मैयाच्या तटावरती विश्रांती घेतली पाहिजे, एवढं मनमोहक ठिकाण आहे या ठिकाणी. आतमध्ये समाधीस्थळात प्रवेश. हे समाधीस्थळ आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. शिवलिंग सुद्धा स्थापित आहे या ठिकाणी. ओम नमः शिवाय. तटावरती आल्यावरती या ठिकाणाहून आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शनही होतंय. बघा, वा, अप्रतिम सुंदर. खूप प्रतीक्षेनंतर असं दर्शन झालेलं आहे आपल्याला. काल दिवसभरातही अशा प्रकारचं दर्शन आपल्याला नर्मदा मैयाने दिलं नव्हतं. अप्रतिम. नमामि देवी नर्मदे. बाजीराव पेशव्यांच्या समाधीच्या तटावरून अप्रतिम असं सुंदर दर्शन नर्मदा मैयाचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.